हाय हॅलो नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मस्त मजेत असेल आशा करते. आज आपण सिंपल अशी बुट्टा डिझाईन्स करणार आहोत ब्लाऊजवरती. पहिल्यांदा सुरू मी चेन स्टिच टाकून घेतलेली आहे. त्यानंतर मी शुगर बीट्स टाकून घेतलेली आहे. त्यानंतर छोट्या मोती वापरून मी लाईन कंप्लीट करून घेतलेली आहे. त्यानंतर परत एकदा शुगर बीट टाकून घेतलेली आहे. त्यानंतर मोठा मोती आणि आपला मणी जो असतो शुगर बीटसारखा तोच मोठा मणी मी घेतलेला आहे. त्याची एक लाईन पूर्ण करून मग बुट्टा डिझाईन मी पूर्ण करून घेत आहे. अशा प्रकारे मी बुट्टा डिझाईन करून घेतलेली आहे. त्यानंतर साईड साईडनं मी पाठीवरती सगळीकडे बुट्टे टाकून घेत आहे. सिंपल असे बुट्टे डिझाईन आहे ही. ड्रॉप शेपचा वापरून मी ग बुट्टे टाकून घेतलेले आहे आणि एक सिंगल मोती वापरून केलेला आहे. मी कशा प्रकारे टाकते ते तुम्हाला दाखवत आहे. खूप सिंपल आणि साधी डिझाईन आहे. खूप छान दिसेल ब्लाऊज केल्यानंतर. ब्लाऊज स्टिच करूनही मी व्हिडिओच्या एंडिंगला दाखवणार आहे तुम्हाला. आणि ब्लाऊज साध्या मशीनवरतीच मी शिवलेला आहे. असं नाही की त्याला आरीवरचीच मशीन लागते किंवा त्याला दाब वगैरे व्यवस्थित लागतात, बिलकुल नाही लागत. मी आपल्या सिंगल मशीनवरतीच केलेला आहे. तो स्टिचिंगचा व्हिडिओही मी अपलोड करून दाखवणार आहे. तुम्हाला जर बघायला आवडेल तर मला कमेंट करून सांगा, तो पण व्हिडिओ मी अपलोड करेन लवकरच. त्यानंतर मी स्लीव्ज डिझाईन करून घेतलेली आहे. स्लीव्ज डिझाईन पण खूप सिंपल आणि साधी आहे. या ठिकाणी कुंदन माझ्याकडे चिटकवण्यासाठी नव्हते, त्यामुळे मी अशा प्रकारे साईज ठेवून मी ते वर्क करून घेतलेलं आहे. जागी जागी ब्लाऊज झाल्यानंतर मी ते चिटकवून घेणार आहे. एक मोठा मोठा मोती आणि शुगर बीड्स वापरून मी ही लाईन कंप्लीट करून घेतलेली आहे. सध्या ही डिझाईन खूप ट्रेंडिंग आहे. खूप जण हे स्लीव्ज करून घेत आहेत अशी स्लीव डिझाईन म्हणून. अशा प्रकारे मी करून घेत आहे. ब्लाऊज शिवून झाल्यानंतर खूप छान दिसेल आणि घातले वेअर केल्यानंतरही खूप छान दिसेल. हा ब्लाऊज मी माझ्या मुलाच्या बड्डेसाठी स्टिच करून घेत आहे, वर्क करून घेत आहे. मी तुम्हाला जर माझ्या मुलाचा बड्डेचा व्हिडिओ बघायला आवडेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, तोही व्हिडिओ मी नक्की अपलोड करेन. माझी साडी वेअर केल्यानंतर ब्लाऊज कसा दिसेल तोही मी तुम्हाला शेअर करेन. माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करत चला, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ करण्याची मला प्रेरणा भेटत जाईल. तुमचा सपोर्ट असेल तर मला व्हिडिओ बनवण्यासाठी खूप उत्साह प्रोत्साहन भेटेल. त्यामुळे माझे कोणतेही तुम्ही जर व्हिडिओ पाहत असाल तर प्लीज लाईक आणि कमेंट करत चला.
अशा प्रकारे मी स्लीव्ज डिझाईन पूर्ण करून घेत आहे. त्यानंतर मी खालच्या साईडला एक चेन स्टिच टाकून परत मोती आणि शुगर बीटची लाईन कंप्लीट करून बुट्टा डिझाईन करून घेणार आहे. अशाच प्रकारे मी ही लाईन पूर्ण करून घेत आहे. एक छोटी लाईन, एक मोठी लाईन, परत छोटी लाईन, मोठी लाईन, छोटी लाईन, मोठी लाईन अशा प्रकारे मी करून घेत आहे. व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला सहज समजून जाईल मी कसं करत आहे का नाही. अशा प्रकारे मी पूर्ण करून घेते. त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करू. हे अशा प्रकारे मी सांगितल्याप्रमाणे खाली चेन स्टिचची लाईन घेतलेली आहे. मग नंतर शुगर बीट्स, मग मोतीची लाईन, परत शुगर बीट, मग वरती परत बुट्टे देत आहे, जे की आपण गळ्याला गळ्याभोवताली घेतलेली बुट्टे होते ते इथे पण घेत आहोत. लुक छान दिसेल केल्यानंतर. ब्लाऊज मी तयार करून दाखवेन कसा वाटतो काय नाही मला नक्की कमेंट करून सांगा तुम्ही ब्लाऊज. अशा प्रकारे करून घेतलेली आहे मी डिझाईन. हे ब्लाऊज स्टिच करून मी तुम्हाला दाखवत आहे. आपल्या साध्या मशीनवरती शिवलेला आहे. कसा आला आहे काय नाही मला नक्की कमेंट करून सांगा आणि कसे शिवले तेही मी तुम्हाला व्हिडिओ टाकेन. तोपर्यंत चलो बाय बाय.